खतरनाक रे पोट्टे हो. तर तुमचा भाऊ झाला होता नरदेव, असं समजू नका रे भावांनो काही पण. तर भावांनो, तुमचा भाऊ घोड्यावरून उतरला आणि डायरेक्ट पोट्ट्याला लावला ना भाई घोंगड्यात घेणं आणि त्याला दुसऱ्यानंच भाई अगोदरच घेऊन टाकला ना भाई साडीमध्ये. चला मग, तर मग पब्लिक, नाचता नाचता टाकता टाकता टाकू न बोचा डाव, तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव, असे गाणे म्हणत मी भावांनो गेम खेळत होतो. आणि तितक्यात माझ्या समोर येतो एक प्लेयर. मग तो मारतो ना भाई डायरेक्ट चांगल्याचा डायलॉग कुहू. म्हटलं, ए भावा, पागलसारखा नको बोलू तू. आणि त्याला देऊन टाकतो एक शॉटगनचा फटका आणि करून टाकतो पोऱ्याला डाऊन. आणि समोरून दोन बंदे येतात माझ्या उरावरती. एक बंदा तिथे झोपल्या झोपल्या नांगीन खेळत होता. जसा नांगीन खेळला तसा त्याला शॉट देऊन तिथेच पालता पाडला. मग काय, केला ना भाईनं रश आणि या भावाला पण देऊन टाकला डबल कश. आणि मग काय, मस्तपैकी तीन चार किल करून तुमचा भाऊ झाला ना भाई खुश. आणि आता यांना करून टाकतो पहिले रँक पुश आणि याला घेतो फिनिश करून लवकरात लवकर. आणि मग काय भाई, तुमचा भाऊ लागतो ना भाई पोरांना बघायला कुठे गेले म्हणून. तिकडून बंद्यांची फाडल्यानंतर येऊन जातो इकडं आणि इकडे येऊन बघतो तर काय, हे एकामेकांच्या चड्ड्या फाडत होता. मग काय, तुमचा भाऊ घुसतो आणि पहिल्याला घेतो किल करून आणि दुसऱ्याला पण ठोकण्याचा प्रयत्न करतो आणि तितक्यातच भाऊला पण डाऊन करून घेतोय. आणि मग काय, तितक्यातच फिनिश सुद्धा मारतो. मग काय, एक नरसळा होता वरती, पण त्याला मारायला आपल्याला जाणं पडेल सर्वात अगोदर वरती. आणि आपला अजून तर जन्म लय बाकी आहे वरती जायला. एवढ्या लवकर जर वरचे जर स्वप्न बघितले ना तर भाई मग लवकरच वर जाणं पडेल की राव. पीकवरून खालच्या साईडला आल्यानंतर इथं पण एक बंदा कॅम्पिंग करतो. म्हटलं, अरे भाई येड जाऊया. त्याला पण लावतो ना भाई ग्रेनेडचा शॉट आणि त्याच्यावरती जातो डायरेक्ट रश करायला. आणि तो प्लेअर इतका दिमागदार असते, इथं लावतो ना भाई ग्लू गेल्यानंतर. मग काय, तुमचा भाऊ टाकतो डायरेक्ट खच्चा खच खच्चा खच लॉन्चर आणि तोडून टाकतो ना भाई ग्लू आणि पोऱ्यावरती करतो डायरेक्ट रश. आणि मग काय, भावाला तर अगोदरच होता डॅमेज. आणि मग काय, पोट्ट्याला देऊन टाकतो शॉट आणि गेला रे भाई लॉबी. झीप लाईन जावं म्हटलं तर तिकून येतो रस पाहिलं ये म्हणलं माय. आणि मग काय, अर्ध्या मधातच आमची भेट झाली आणि पोऱ्याला केलं ना भाई खाली डाऊन. आणि त्याचा मित्र सुद्धा म्हणत होता, ए भावा, असं काय करतोस तू? त्या भावावरती पण केरदून टाकतो रश आणि एनिमीला पण पाजून टाकतो आंब्याचा रस. मग काय, पोट्ट्याला पण घेऊन टाकतो पूर्णपैकी घोंगड्यात आणि पोऱ्याला पण देतो ना भाई लॉबीमध्ये पाठवून. तर चला मग बघूया आता अजून बंदे किती काय आणि कुठे कुठे आहेत. तर इकडून तिकडून फिरून आल्यानंतर पुन्हा मला दिसतो एक लाल टमाटर. मग काय म्हटलं, भाई आज टोमॅटो सॉसच खाऊया. आणि भावाला मारून टाकतो ना भाई पुन्हा. आणि भाई सुद्धा हा डायलॉग मारायला लागतो, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. मग मी सुद्धा म्हणतो, मी पुन्हा मारीन, पुन्हा मारीन. आणि महाराज म्हणता, या या या, आमच्या बोकांडीवर बसा. मग काय यार, तुमचा भाऊ येतो क्लॉक टावरच्या साईडनी आणि तिथं होतो माझ्यासोबत मोठा यार गेम. मग काय भावांनो, तुमचा भाऊ पण येऊन जातो ना त्यांच्यासारखा लॉबी. आणि मग काय, समोरचा बंदा करतो आपल्यावरती रश आणि आपला मोबाईल देतो आपल्याला धोका. आणि तुम्ही सबस्क्राईबचं बटन लवकरात लवकर ठोका.